नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 5 सप्टेंबर, शिक्षक दिन. मी लिहिलेली कविता मी माझ्या सर्व शिक्षकांच्या चरणी समर्पित करत आहे. विद्यार्थ्यांच्या जीवनाचे शिल्पकार म्हणजे शिक्षक. विद्यार्थ्यांच्या आयुष्यात संस्काराची गुढी उभारणारे आधारस्तंभ म्हणजे शिक्षक. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रतिसाद देणारे कलाकार म्हणजे शिक्षक. विद्यार्थ्यांच्या स्वप्नात रंग भरणारे चित्रकार म्हणजे शिक्षक. विद्यार्थ्यांच्या बोबड्या शब्दांना समजून घेणारे सुबोधक म्हणजे शिक्षक. विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील योग्य निर्णय घेणारे निर्णायक म्हणजे शिक्षक. विद्यार्थ्यांच्या जीवनात ज्ञानाचे बीज पेरणारे प्रेरक म्हणजे शिक्षक. विद्यार्थ्यांच्या पुस्तकात आयुष्यास शोधणारे संशोधक म्हणजे शिक्षक. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमलवणारे पुष्प म्हणजे शिक्षक. विद्यार्थ्यांच्या आयुष्यास चालना देणारे चालक म्हणजे शिक्षक. विद्यार्थ्यांच्या आयुष्यास चालना देणारे चालक म्हणजे शिक्षक. धन्यवाद.